नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर सकाळ झालेली आहे आणि व्हिटॅमिन डी सोबत माझी नेहमीची सकाळ होते आणि आज आहे आपल्या मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. तर ही सगळी तयारी सुरू आहे. घर स्वच्छ करून झालेलं आहे, लादी पुसून घेतलेली आहे आणि देवाची जी आपली भांडी असतात पितळेची, तांब्याची, तर ती सगळी स्वच्छ पु धुवून घेतलेली आहेत. देव्हारासुद्धा एकदम स्वच्छ असं केलेलं आहे, देव पुसून घेतलेले आहेत. आणि आता इथे मी उंबरठ्याची पूजा दाखवते. प्रथम मी उंबरठ्याची पूजा केली, रांगोळी काढली आणि घरासमोर दिवे लावले. कारण कसं आहे, लक्ष्मी कधीही बाहेरून आपल्या घरी येते, तर आपला उंबरठा सुशोभित असणं फार आवश्यक असतं. त्याच्यामुळे देवीला आपल्या घरी येण्यासाठी म्हणजे खूप छान असं वाटतं आणि तिचं एक प्रकारे हे स्वागत असतं आपल्या आयुष्यात येण्यासाठी. तर इथे माझी पूजा करून झालेली आहे आणि मी आज साधी अशी सिल्कची ग्रीन कलरची साडी नेसलेली आहे. देवीचा अत्यंत प्रिय असा रंग हिरवा आहे आणि त्याच्यामुळे मी आज पहिल्याच दिवशी हिरव्या रंगाची साडी नेसली आहे. आणि आता ही तुम्ही देवपूजा पाहू शकता माझी. आपल्या मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारची ही आपल्या महालक्ष्मी आईची पूजा किती छान आणि मंगलमय मनभावन अशी वाटते आहे, पहा ना. तर आजही पप्पांनी जास्वंदीची फुलं आणून दिली होती आणि दुर्वा, तुळशीची पानं आणि जी आपल्या कलशामध्ये लागतात ना पानं, ती पाच प्रकारची, तर ते सगळं त्यांनी आणून दिलं होतं. आणि मी जे काही नवीन सामान घेतलं होतं आपल्या देवी आईसाठी, तर ते तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं. तर त्यामुळे जरा पूजेला वेळच लागला, कारण नवीन मुखवटा असल्याकारणाने तो व्यवस्थित असं कलशाला अगदी योग्य पद्धतीने व्यवस्थित लावेपर्यंत खूप वेळ जातो. तरीही मनभावन अशी पूजा झालेली आहे. आणि पाहू शकता तुम्ही, पूजेची मांडणी कुठे करावी हा मला मोठा प्रश्न पडला होता. कारण मागच्या वर्षी आमचं जे देव्हारा होता ना, तो अगदी छोटासा होता आणि किचनमध्ये होता, तर त्याच्यामुळे तिथेच आम्ही मांडलेलं मार्गशीर्ष महिन्याचं. पण आता देव्हारा आम्ही नव्याने केलेला आहे हॉलमध्ये, एका कोपऱ्यामध्ये. तर म्हटलं तिथेच आपण मार्गशीर्ष दे महिन्यातील आपल्या देवी आईची पूजासुद्धा तिथेच करूया, कारण खूप छान वाटतं तिथे, प्रसन्न वाटतं. तर अशा पद्धतीने पूजा तर झालेली आहे.
धूप दीप नैवेद्य दाखवून आपली पूजा तर झालेली आहे. तर आता मी पोथी वाचून घेणार आहे. त्या त्याआधी मी मनोभावे देवीच्या पाया पडले. देवीला काही चूक भूल झाली असेल तर क्षमा करायला सांगितलं. तर आता या आपल्या देवी आईच्या पोथीमधील आपण पहिलं तर नमन अष्टक वाचायचं आणि त्यानंतर देवीची कथा वाचायची, महात्म्य वाचायचं आणि त्यानंतर शेवटी देवी आईची आरती असते, तर ती म्हणायची. शक्य झालं तर आपण आपल्या मुखाने आपल्याला ऐकायला जाईल असं बोललं तर खूप बरं असतं, कारण तसं बोललं तर आपलं मन एकाग्र असतं आणि आपल्या कानावर ते शब्द पडतात, त्याच्यामुळे खूप छान असं असतं. आणि ते झाल्यानंतर मी आपल्या स्वामींची नित्यसेवासुद्धा केली, कारण आज गुरुवारसुद्धा आहे. तर आता संध्याकाळ झालेली आहे आणि महालक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी मी इथे गव्हाची गोड अशी छान खीर केलेली आहे गूळ घालून, जी स्वामींना पण अत्यंत प्रिय आहे. कारण अक्कलकोटला आम्ही जेव्हा गेलेलो तेव्हा ही खीर आम्ही खाल्लेली महाप्रसादामध्ये, तर मी तेव्हाच ठरवलं होतं की पहिल्या गुरुवारी मी हीच खीर बनवणार. आणि आता देवी आईला नैवेद्य दाखवून झालेला आहे, स्वामींना दाखवून झालेला आहे. आणि ह्या मी माळा घेतल्या होत्या नवीन, त्या तुम्हाला दाखवल्या नव्हत्या, तर ह्या बघा. मी सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की देवांना जेव्हा मी माळा घालेन नवीन तेव्हा तुम्हाला ते नक्कीच दाखवेन. तर आजच मी घातलेल्या आहेत त्या नवीन माळा. तर सगळं अगदी कसं छान आणि प्रसन्न वाटतंय. आणि संध्याकाळची बाजूच्या मंदिरामध्ये, देवीच्या मंदिरामध्ये आरती पण सुरू झालेली आहे एका बाजूला, आणि एका बाजूला मी आता जप करायला बसते आहे. तर सगळंच माझं अगदी लवकरच झालं आज आणि मी आता जप करते आहे. तर स्वामींचं जप करून झालेलं आहे आणि त्यानंतर महालक्ष्मी आईचं आणि श्री विष्णूंचं जप करते आहे. आणि श्री विष्णूंचं महालक्ष्मी आईचं जप करताना तुम्ही कमळगठ्ठ्याच्या माळेवरती जप केलात तर खूप चांगलं असतं. तर हे पहा, अशा पद्धतीने कमळगट्टाच्या माळेवरती मी महालक्ष्मी आई आणि विष्णूंचं जप केलेलं आहे. त्यानंतर गुरुचरित्राचे चौदावा आणि अठरावा अध्याय वाचन करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपली ही पूजा आजची झालेली आहे. आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.